नमस्कार मित्रांनो, मी सुची सागर तुमचं स्वागत करतो माझ्या कोकणी स्वर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आता आरती करून आलो आहे आणि आता पूजा आहे आमच्याकडे. तर पूजेची आता तयारी करतोय. रात्री जवळजवळ अकरा वाजलेत. त्याला बघूया आपण. सर्वजण जमलेत पोरं तिथं बघ. आणि सगळे तयार करतायत. आज पण एक पूजा होती, पण त्याचा व्हिडिओ करायला भेटला नाही. ते उद्या ब- सकाळी आठ वाजता लवकर ब भटजी पण लवकर येणार आहेत.
हो हो त्याच्यात तयारी चालली आमची.
आता रात्री जवळ
हे आमचे बुवा आहेत.
आणि हे आमचे बुवा आहेत.
आमचे बुवा आहेत, सागरीत बुवा.
सागरीत बुवा आले.
ह्या चांगला झाला.
<laughs>
पक्क्याचा पण होता तसाच कर.
अरे मग आज भारी एक नंबर वाटतं असं बघ.
गेला शास्त्र. शास्त्र जर बाळगलं झालं ना, ह्या कलियुगाला एक खांब तुटला तर सर्व दुनिया पडणार आहे, हे लक्षात ठेवा.
टेक्निकल टेक्निकल वापरायचं कधी पण.
हे अशी कर ना, म्हणून कुठं नेऊ.
अरे बाबा,
सर्वांना कला ते माहित नसते.
ए, ए, बंधू.
ती दाखवायची नसते, हे असतं.
हा, हे
इकडे हार व्हायचं चाललंय.
हा, आम्ही हार बोलतोय. हा, उद्या पूजा आहे.
त्याचं पण चॅनल आहे कोकणी काय कोकायरी नाव ना तुझं रे? कोकणकर आरजे.
बघ बघ, तरी पण तसंच करतोय तू. तुषार मांडवकर फुलं होत आहे सध्या, त्याला माहित आहे फक्त एक एक त्याला बघ.
आज होऊन झालं की आम्ही पत्ते करणार आहे.
हा.
सांग तिकडे.
तो पण टाकणार व्हिडिओ.
बघता तिकडे वाकून ते थोडा बंद करा म्हणा वाकून. हो मांडव नका मोठं काय केलं? झोपलं.
मोठं म्हणतोय. मांडवकर, तू कशाने काय डोला म्हणतो घरी जावा बाबा. हे बरोबर करणार पोरं.
खेळा तरी आपण.
हा, त्यांच्यात बसा.
मग चला, असं ते करतात का इथं.
इथं बसा चौघ पाच जण.
इथं आलो आम्ही आणि
ए, कुंभारा, तिकडे पकड.
यार पकड. अरे ह्या काय नव्यासारखा करतो का समजत नाही.
इथं बांधून ठेव.
मी ह्याला बोलतो इथं बांधून ठेवतो, मग एक एक फुल आपण पाणी घेऊ.
तू तिथं बसतोय.
बघ.
बांधून ठेवतो.
अहो, तुषार तुषार मांडवकर, अहो, इथे
जास्त ताण नको हं, तुटतं लगेच.
त्याचा पाच पाच टाक, एक पिवळा टाक, दोन पाच टाक.
सत्यनारायण देवा हो.
तू एक ना जरा मात्र याच्यावर भारी वाटतं की नाही?
धाग्यात बांधून.
हा.
असे हे झाले ना तुला काय हे डॉलर डॉलर आले दिसतंय
पातळ
डॉलर दिसतंय. खांद्यावर बंदूक हाकव, बाकी काय करू? आता तू काम घेतो, तू पूर्ण करायचं काम कर.
आता तोरणं लावताय.
तर कशात निकामी तोंडा हे करतं आंबवतो होय काम पण
तर तोरण तर लावतील.
खाली थोडा होता म्हणतो असा.
हे पूजा पार्लर.
त्याच्यावर रंगत नाही येणार. समोरचा बुवा कोण नाही ना टप.
त्याला मीच देतो.
एक पूजाच बांधतील किती.
माईक घेऊन जायला उद्या चालेल.
ए, हे बघ रे, बरोबर काय
कोण?
हा.
कुठे गेलं?
तुझ्या हिशोबाने कर ना. हा.
पातळ आहे, बरोबर आहे. एवढा पातळ हवा नाही.
बोलवलेला.
सहा वाजता.
येणार आहे.
सात वाजता काका येणार.
खाली टाकला नाही. इथे इथे इकडे घाल म्हणतो.
ना.
ह्या इकडे मी भाऊ
इथं ना.
या बोर्ड पुढं घेऊ हा आणि त्याला हे लावून.
सकाळी.
माईक घेऊन जायला उद्या चालेल.
ए, हे बघ रे, बरोबर काय
कोण?
हा.
कुठे गेलं?
तुझ्या हिशोबाने कर ना. हा.
पातळ आहे, बरोबर आहे. एवढा पातळ हवा नाही.
बोलवलेला.
सहा वाजता.
येणार आहे.
सात वाजता काका येणार.
खाली टाकला नाही.
हाय ते तिथं नको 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 तळात तरी घाल, नाही तर वर तरी घाल.
इथे इथे इकडे घाल म्हणतो.
त्यांना वाटलंय ह्या इकडे मी भाऊ आता.
इथं ना.
या बोर्ड पुढं घेऊ हा आणि त्याला हे लावून.
हा, सकाळी.
माईक घेऊन जायला उद्या चालेल.
कोण?
इथं बसा. तिथं माझ्या खुर्चीत ताटकलत तिथे तिथे बसून कशा
दे.
ए बंटू, धागा घे पक्यांना सवा. अरे केवढा बाब्या ओलं
पानं दिसली.
कमी झाला.
तेवढं आम्ही काय करणार?
हा काय?
आणि तो तुषार काय करतो म्हणतो काय, धू- सा- जर सावकाश होता, धागा तुटून.
अरे ह्याने मग माणसा उठून आणला त्याच्या ठेवी.
उठाय गेलो माझी जागा गेली.
आणि इकडे डाव मांडला नाही पोराने.
काय काय बंटू चालू
हे आणि हे आमचं टकले बिकले येतील ते.
इकडे पूजा मारतात ना, मग टाइमपाससाठी खेळतात.
त्या इथं बांधू.
नको साहेब, त्याला काढू.
आता किती जास्त
उभं राहा, उभं राहा.
ए काय झालं ना इकडे पातळ कर जरा.
काय त्याचं नाव
काय त्याचा ममता. हा या पाकळ्याच कर.
सिंगल कोण टाकायचं?
आहेच कोणतं पाकळ्या करायची. काय गं, पान सुपारी घ्यावा.
येईल तर कानून.
पान घ्या.
चपाती काय झाली की आज?
काय घे तुझे.
आता तिकडनं फिरवायला लागेल परत.
रे,
इथं पण बांधायला लागेल.
Light light.
ती अशी काठी चालेल ना नव नव इथं.
बोटी देतच ना आता मी किल्ला होती काढ.
वायर आहे का बघ, येते का बघ. ही येते येते.
मग हे होता.
या ह्या पुढे घे.
ही लाईट बंद कर रे, बंद कर ती लाईट, बंद कर ती लाईट, त्याच्यावर तोरणं दिसणार नाही चांगली.
काढ ते काढ.
सुधीर थांबे उचल.
थांब आई, आधी नको तर बोर्ड, थांब जरा चेकिंग करूया आधी पहिली.
पहिली तोरणाची रे, कसं वाटतं बघूया आधी कालोखात.
तू नीट ये, उजव्या हाताने टाक त्याच्यात.
इथून टाकायचं. इथून घे, खाली घे, इथून घे.
हा ठीक आहे, दुसरा टाक.
वाराले बाहेर.
हा, ह्या जरा मस्त वाटतं जरा. ह्या मस्त बऱ्यापैकी आहे. दुसरा तोरण लाव.
हे टाक चिकमिक चिकमिक.
काजवाचा एकच आहे.
तिन्ही तिन्ही लाव रे.
काजवाचा एकच आहे. ह्या भारी वाटतं. हा
अजून अजून एक पेटलाय नाही.
ह्या मस्त वाटतं.
हे अजून एक पेटला नाही, पेटव. हा धरून राहा.
हा त्या पण भारी वाटतं वर.
मस्त आला.
हा, भारी वाटतं आता. अजून टाकूया थोडा.
नको बास झाला. एक बलब येणार ना रे आतमध्ये विशाल विशाल.
बघ टाकून जाऊ लाव.
थांब जरा.
डायरेक्ट सोड वर.
थांब जरा.
हातात पकडून.